महाराष्ट्रामध्ये एकूण नगरपरिषदा 246 आणि नगर एक पंचायती 42 यांच्या बहुरंगी लढती आता होत आहे. त्यामध्ये आता धुळ्याचं नाव मात्र अतिशय अग्रेसरपणे येते, कारण धुळ्यामध्ये ज्या नगरपरिषदा नगरपंचायती आहेत 4, तर त्यांच्यामध्ये एकच एक महत्त्वाची जी नगरपरिषद आहे, नगरपालिका आपली दोंडाईच्या, तर या दोंडाईच्या नगरपालिकेमध्ये सर्वात महत्त्वाचं काम झालेलं आहे आणि ते म्हणजे संपूर्णपणे या महाराष्ट्रामध्ये पहिलीच अशी बिनविरोध झालेली ही नगरपालिका आहे. त्याबद्दल रावल यांचं खूपच अभिनंदन करायला हवं. परंतु फेरफटका मारत असताना विविध या नगरपंचायती नगरपालिकामध्ये तर विविध प्रकारचे जे अनुभव येतात त्यावरून नक्की कोणत्या पालिकेत कोण जिंकणार हेही आम्ही आपणास सांगणार आहोत. अगदी शेवटच्यापर्यंत हा व्हिडिओ पाहतच पूर्वी या नगरपालिकेमध्ये जेव्हा 21 तारखेला नगरपालिकेमध्ये मागे घेण्याची उमेदवारी तारीख होती, ती उलटून गेल्यानंतर ज्या लढती राहिलेल्या आहेत मनोरंजक, तर त्या लढतीमध्ये आम्ही आपणास ती एक माहिती सांगणार आहोत. आता ही दोंडाईची जी नगरपालिका आहे ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये सर्व बिनविरोध होण्यामध्ये सर्वात महत्त्वाचा वाटा डॉक्टर हेमंत देशमुख आहे यांचा आहे. कारण हेमंत देशमुख यांनी राजकीय वर्तुळाला धक्का देत निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश केला आणि दोंडाईच्या राजकारणातील हा गेम चेंजर ठरला. त्यामुळे अनेक वर्षाचा सत्ता संघर्ष संपूर्णात आला. रावल आणि देशमुख हे दोन्ही स्थानिक राजकारणातील महत्त्वाचे गट एकत्र आल्याने भाजपची ताकद प्रथम वाढलेली आहे. त्यामुळे आता विजयाचा बिनविरोध मार्ग निर्माण झाला आणि त्यातून एक विजय हा सहजासहजी प्रथमच महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. तर या निवडणुकीमध्ये दोंडाई नगरपालिकेची जी निवडणूक बिनविरोध झाली त्यामध्ये त्या 73 वर्षाच्या इतिहासात भाजपने प्रथमच संपूर्ण निवडणूक बिनविरोध केलेली आहे. नगराध्यक्ष झाले नयन कुंवर रावल या मॅडम झालेल्या आहेत, बिनविरोध झाल्या. त्यानंतर 26 नगरसेवक बिनविरोध झाले आहेत त्याचे. त्यामध्ये गोपाल पिंजारी, शेख नबू शेख बशीर, प्रभाग क्रमांक 5मध्ये विजय पाटील, जिजाबराव व भारती विजय मराठे, प्रभाग क्रमांक 6मध्ये वैशाली शरद कागणे व सुभाष कांतीलाल धनगर, प्रभाग क्रमांक 7मध्ये रामोळे देवयानी संजोग व पाटील चतुर्जीव भाऊ, प्रभाग क्रमांक 8मध्ये गिराशे नरेंद्र नथुसिंग व अग्रवाल राणे राकेश, प्रभाग क्रमांक 9मध्ये महाजन वैशाली प्रवीण व निखिल कुमार रवींद्र सिंग जाधव, प्रभाग क्रमांक 10मध्ये अपूर्वा चिरंजीवी चौधरी, जितेंद्र धनसिंग गिराशे, तसेच प्रभाग क्रमांक 11मध्ये भावना हितेंद्र महाले व रवींद्र भास्कर देशमुख, तसेच 12मध्ये सूरज वेडू भील आणि सुवर्णा युवराज बागुल, तसेच प्रभाग क्रमांक 13मध्ये भरतरी पुंडलिक ठाकूर आणि ललिता जितेंद्र गिरासे आदी नगरसेवक म्हणून बिनविरोध निवडून आलेले आहेत. आता त्यांचं आपण महाराष्ट्राप्रमाणे संपूर्णपणे अभिनंदन करीत आहोत. आता यानंतर इतर ज्या पालिका राहिल्या आहेत त्याच्यामध्ये ज्या झुंज्या आहेत आणि जे जे उमेदवार उभे राहिले आहेत त्यांची आपण माहिती घेणार आहोत. प्रथम शिरपूरमध्ये नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत त्यांची एक माहिती घेऊ. चिंतन पटेल हे भाजपचे असून हेमंत पाटील या शिवसेनेच्या उमेदवाराने यामध्ये एक नगराध्यक्षपदासाठी अर्ज केलेला आहे. त्यानंतर दोंडाईच्यामध्ये नयनकुवर रावल या दोन अर्ज आले होते, परंतु प्रतिस्पर्धी उमेदवाराचा अर्ज छाननीत बाद झाल्याने रावल यांची बिनविरोध निवड झालेली आहे दोंडाईच्या नगरपालिकेत. त्यानंतर पिंपळनेर नगरपालिकेमध्ये योगिता जितेंद्र चौरे या भाजपच्या, तसेच ललिता गायकवाड या शिवसेनेच्या, त्यानंतर प्रतिभा प्रकाश चौरे या काँग्रेसच्या आणि संजना सोनवणे ह्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या निवडणूक लढवित आहेत. त्यानंतर शिंदखेड्यामध्ये रजनी अनिल वानखेडे भाजपच्या, विजया प्रल्हाद चौधरी काँग्रेसचे आणि कलावती माळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आणि मनीषा पाटील शिंदे सेनेचे अशा नगराध्यक्षपदासाठी उमेदवार लढवित आहेत. तर या उमेदवारीमध्ये निवडणुकीमध्ये नगर परिषदेच्या तर आपल्या पिंपळनेरमध्ये 10 प्रभागासाठी तब्बल 22 उमेदवार अपक्ष म्हणून उभे राहिलेले आहेत. आणि एक महत्त्वाचं म्हणजे यांनी स्वतंत्रपणे मतदारापर्यंत पोहोचण्याचा त्यांनी निर्धारही केलेला आहे. तसेच शिरपूर नगरपालिकेमध्ये एकंदरीत दृष्टीकोनातून नगराध्यक्षपदासाठी 2 तर नगरसेवक पदासाठी 32 जागासाठी 64 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे. पण खरी लढत मात्र महायुतीत असलेले भाजप व शिंदे गटाच्या उमेदवारांमध्ये खरी लढत होणार हे चित्र आता स्पष्ट झालेले आहे. या शिरपूरमध्ये भाजपने सर्व 32 जागावर उमेदवार दिले. शिवशिंदे सेनेतर्फे 6, 26, काँग्रेसतर्फे 5, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 4, AMIचे 3, उद्धव सेनेचे 2, भाकपचे 1 आणि अपक्ष 11 असे उमेदवार रिंगणात आहेत.
तर या निवडणुकीमध्ये माजी नगरसेवक भूपेशभाई पटेल, मोहन पाटील, हेमंत पाटील, रोहित रंदे, वासुदेव देवरे, राजेंद्र अग्रवाल, संगीता देवरे, सुलोचना पाटील, अरुणा थोरात, इरफान मिर्झा, दीपक माळी, गणेश सावळे, हर्षल गिरासे, योगेंद्र उर्फ राजू अण्णा गिरासे हे पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे. त्यामुळं या रंगत निवडणुकीचे जे रंगत आहे ती अधिक वाढलेली आहेत आणि लढती रंगतदार होणार आहेत. आता एकंदरीत जर बघितलं, हे जे 32 नगरसेवक आहेत त्यांची एक नावं बघा. प्रभाग क्रमांक 1मधून राजकुमार प्रकाश सिंग सिसोदिया भाजपाचे, हेमंत गुलाबराव पाटील शिंदे सेनेचे आणि प्रभाग 1 बमधून संगीता राजेंद्र देवरे भाजपाच्या व सपना हेमराज राजपूत या शिंदे सेनेच्या. प्रभाग क्रमांक 2मधून सुलोचना वासुदेव पाटील भाजपा, पल्लवी हेमंत पाटील शिंदे सेना. प्रभाग 2 ब रोहित विजयराव रंदे भाजपा आणि धीरज केवल सिंग राजपूत शिवसेना. प्रभाग क्रमांक 3 भूपेशभाई रसिकलाल पटेल भाजपा, चेतन सुरेश चौधरी शिंदे सेना. प्रभाग 3 ब मीनाक्षी पंडित पाटील भाजपा आणि नंदा सुभाष जमादार शिंदे सेना. प्रभाग क्रमांक 4मध्ये मनीषा राकेश पाटील भाजपा, कल्पना प्रवीण चव्हाण शिंदे सेना आणि प्रभाग 4 ब मध्ये कांतीलाल मोतीलाल परदेशी भाकपचे आणि अनिकेत दिलीप बोरसे शिंदे सेनेचे, उबाठा वासुदेव शंकर देवरे भाजपचे आणि पंकजेश्वर मराठे हे शिंदे सेनेचे अशा निवडणुका लढवण्यात आहे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 5मध्ये वृषाली अतुल बडगुजर भाजपचे, वैशाली चंदन सिंग सिसोदे अपक्ष. त्यानंतर 5 ब मध्ये राजेंद्र जगदीश अग्रवाल भाजपाचे, शुभम मंगेश पाटील शिंदे सेनेचे. त्यानंतर प्रभाग क्रमांक 6मध्ये रेहनाबी सलीम पटवे भाजपचे, शकीलाबी युसुफ बेग अपक्ष. प्रभाग क्रमांक 6 ब मध्ये कमरुद्दीन कुतुबुद्दीन शेख भाजपचे, कामिल शेख हुसेन अपक्ष, जाकीर रज्जाक शेख काँग्रेसचे आणि अवेस मेहमूद शेख AIMचे आणि जगदीश नारायण मराठे शिंदे सेनेचे. प्रभाग क्रमांक 7मध्ये अरुणाबापू थोरात भाजपा, तेजश्री कुंदन घिवरे शिवसेनेचे आणि प्रभाग क्रमांक 7 ब मध्ये आशिष साहेबराव पाटील भाजपचे आणि पांडुरंग मार्तंड महाजन शिंदे सेनेचे असे उमेदवार उभे आहेत. प्रभाग क्रमांक 8मध्ये पूजा कमलेश सोनार भाजपा, रेखा गणेश चौधरी शिंदे सेना आणि प्रभाग 8 ब मध्ये अमित जयवंत जैन अपक्ष आणि श्यामकांत जगन्नाथ इशी भाजपा. त्यानंतर प्रभाग क्रमांक 9मध्ये राजेश वसंतराव सोनवणे अपक्ष, बाबूलाल भिका महाजन भाजपा, कन्हैया बाबूलाल चौधरी शिंदेसेना, शब्बीर खुदाबक्ष तेली अपक्ष. प्रभाग क्रमांक 9 ब मध्ये उमा रवींद्र पंडित भाजपा, प्रियंका सुधाकर माळी अपक्ष, मुसलमान शेख रुखसाना रफिक शिंदेसेना आणि पठाण शेनाजबी सलीम राष्ट्रवादी अजित पवार गटाचे.
त्यानंतर प्रभाग 10मध्ये कुरेशी शेख उजमा शेख इरफान भाजपचे, पिंजारी हमीदाबी इब्राहिम AIMचे. प्रभाग क्रमांक 10 ब मध्ये मिर्झा इरफान मुशीर भाजपा, पठाण फैजलान आसिफ खान काँग्रेस, काझी सलमान खान नूर खान अपक्ष आणि शेख मोहसिन शेख रौफ AIM, Syed Zakir Ali Mohammed Rashtrawadi Ajit Pawar गटाचे आणि राकेश नवनीत चौधरी अपक्ष असे असून अतिशय चुरशीच्या या निवडणुका होत आहेत यामध्ये. तर पिंपळनेर नगरपालिका निवडणूक नगरसेवक पदाच्या 20 जागासाठी 74 उमेदवार आहेत. तर त्यांची एक नावं बघा. प्रभाग क्रमांक 1 भिकूबाई वसंत मालुसर शिंदे सेना, ताई मुकेश पवार भाजपा, मंगल सुनील धुमाळ काँग्रेस. प्रभाग क्रमांक 1 ब मधून जगदीश कन्यालाल मुसळे शिंदेसेना, योगेश सोमनाथ नेरकर भाजपा आणि संजय हिमत देवरे काँग्रेस, राहुल विठ्ठल भामरे अपक्ष. त्यानंतर प्रभाग क्रमांक 2मधून दिलीप नीलकंठ चौरे शिंदेसेना, संजय सखाराम ठाकरे भाजप, ज्योती हेमचंद अहिरे काँग्रेस, राहुल भिला बहिरम अपक्ष, रवींद्र जंगली मालुसरे अपक्ष. प्रभाग क्रमांक 2 ब शेख वशीद आबिद शिंदेसेना आणि कुसुमबाई खंडू पात्रे भाजपा, आशा महेश वाघ काँग्रेस. त्यानंतर प्रभाग क्रमांक 3मध्ये प्रशांत पांडुरंग चौधरी शिंदेसेना, कुणाल राजेंद्र धोंडगे भाजपा. प्रभाग क्रमांक 3 ब मधून खान कौसर याकूब शिंदेसेना, दामिनी गणेश वसाने भाजपा, मनसुरी सुमय्या शहाबुद्दीन काँग्रेस, शेख शाहीन बी आकिब अपक्ष, कविता वैभव सूर्यवंशी अपक्ष, सय्यद हुमाबी अफसर अपक्ष. प्रभाग क्रमांक 4मधून विशाल सुनील सोनवणे शिंदेसेना, विष्णू सीताराम पिंपळसे हे भाजपाचे, सुनील मगल राऊत काँग्रेसचे, दिलीप तुकाराम जगताप अपक्ष आणि प्रभाग क्रमांक 4मधून ब पल्लवी प्रमोद गांगुर्डे भाजपचे आणि शोभा सुभाष नेरकर शिंदे सेनेचे आणि लीला श्यामकांत बागुल अपक्ष असे उमेदवार उभे आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक 5 अ मधून पूजा कन्हैयालाल भावसार शिंदेसेना, मनीषा समाजी ढोले भाजपा, यामिनी संजीव तांबट काँग्रेस. प्रभाग क्रमांक 5 ब मधून किन्नर उद्धव कोठावदे शिंदेसेना, त्यानंतर प्रतीक चंद्रशेखर कोतकर भाजपा आणि प्रशांत कांतीलाल बागुल अपक्ष आणि संजय कन्हैयालाल भांबरे काँग्रेस असे एक उमेदवार आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक 6मधून सुनीता सतीश गांगुर्डे शिंदेसेना, आशा योगेश महाजन भाजपा, लीना श्यामकांत बागुल अपक्ष आणि वैशाली हरिदास शिरसाट अपक्ष. प्रभाग क्रमांक 6 मधून देवेंद्र विश्वनाथ कोठावदे शिंदेसेना, विनोद मधुकर कोठावदे भाजपा आणि चेतन अशोक विभांडिक अपक्ष आणि राकेश रवींद्र भोळे अपक्ष. प्रभाग क्रमांक 7मधून अ प्रमिला शिवदास चौरे शिंदेसेना, माया दीपक पवार भाजपा, हिराबाई धोंडू देसाई काँग्रेस, भीमा नारायण गांगुर्डे राष्ट्रवादी अजित पवार गट, जिजाबाई रवींद्र पवार अपक्ष, माळी सोनमबाई गुलाब अपक्ष. प्रभाग क्रमांक 7 ब मध्ये गणेश प्रकाश खैरनार शिंदेसेना, देवेंद्र मुरलीधर गांगुर्डे भाजपा, प्रशांत भास्करराव धायबर राष्ट्रवादी अजित पवार गट. आणि प्रभाग क्रमांक 8मध्ये उर्मिला विशाल नगरकर भाजपा, रेखा दिलीप सूर्यवंशी शिंदेसेना, मीराबाई भालचंद्र बेनुसकर अपक्ष आणि मोनिका मेघराज बेनुसकर अपक्ष, द्वारकाबाई बंडू वाघ अपक्ष. आणि प्रभाग क्रमांक 8 ब मध्ये ज्ञानेश्वर गोविंदराव एखंडे शिंदेसेना आणि राजेंद्र यशवंत पगारे भाजपा असे उमेदवार आहेत. त्यानंतर प्रभाग क्रमांक 9 अ मध्ये प्रज्ञा चंद्रशेखर बाविस्कर भाजपा, विद्या दीपक शिंपी शिंदेसेना. त्यानंतर प्रभाग 9 ब मध्ये शिलनाथ सुपडू एखंडे शिंदेसेना, अमोल सुरेश राव गांगुर्डे भाजपा आणि विजय साहेबराव गांगुर्डे अपक्ष. त्यानंतर प्रभाग 10 अ मध्ये राणी धनलाल पवार शिंदेसेना, लीनाबाई सोमनाथ राऊत भाजपा, मीनाबाई पोपट ठाकरे अपक्ष, शोभा चिंतामण ठाकरे अपक्ष. प्रभाग क्रमांक 10 ब मध्ये प्रवीण एकनाथ पवार शिवसेना, सतीश बाबूलाल शिरसाट भाजपा आणि दत्तात्रय पुरुषोत्तम बागुल उद्धव सेना आणि प्रशांत पांडुरंग जगताप अपक्ष असे उमेदवार उभे आहेत. त्यानंतर शिंदखेडा नगरपालिकेमध्ये 17 जागासाठी 55 उमेदवार रिंगणात आहेत. त्यामध्ये प्रभाग 1मध्ये ज्ञानेश्वर बबत सकट भाजपा, आनंदानाथा कसबे काँग्रेस, मधुकर रामदास लोंढे राष्ट्रवादी अजित पवार गट. प्रभाग क्रमांक 2 शीतल गुलाब सोनवणे भाजपा, हिराबाई दीपक भिल काँग्रेस, भागाबाई रामसिंग फुले राष्ट्रवादी अजित पवार गट. प्रभाग क्रमांक 3 संगीता किरण थोरात भाजपा, कमलबाई रवींद्र पाटोळे काँग्रेस, लताबाई नावभाऊ पाटोळे अपक्ष. प्रभाग क्रमांक 4मध्ये आरेफा बी अबू तालिब कुरेशी भाजपा, सायमा सदाम वसीम राष्ट्रवादी अजित पवार गट, शीला भालचंद्र सोनार उद्धव सेना, मनीषा राकेश चौधरी काँग्रेस. प्रभाग क्रमांक 5मधून अश्विनी संदीप राजपूत भाजपा, पिंजारी तायराबी जावेद राष्ट्रवादी अजित पवार गट. प्रभाग क्रमांक 6मधून मीनाबाई प्रकाश देसले भाजपा, सुनीता अरुण देसले राष्ट्रवादी शरद पवार गट, चौधरी अश्विनी सचिन राष्ट्रवादी अजित पवार गट. त्यानंतर प्रभाग क्रमांक 7मध्ये उदय अरुण देसले भाजपा, भरत अर्जुन माळी शिंदेसेना, चेतन अविनाश देसले राष्ट्रवादी शरद पवार गट, दिलीप आधार पाटील राष्ट्रवादी अजित पवार गट. प्रभाग क्रमांक 8मधून पूनम गोविंद मराठे भाजपा, रत्ना देवीदास चौधरी अपक्ष, भारती सुनील चौधरी काँग्रेस, विमलबाई अभिमन मराठे शिंदेसेना, आशाबाई भगवान मराठे राष्ट्रवादी अजित पवार गट. त्यानंतर प्रभाग क्रमांक 9मधून दीपक सुधाकर देसले भाजपा, प्रवीण विनायक पाटील राष्ट्रवादी शरद पवार गट, रोहित राजेंद्र पाटील अपक्ष, उमाकांत रामराव देसले राष्ट्रवादी अजित पवार गट. आणि प्रभाग क्रमांक 10मधून सुयोग जगतराव भदाने भाजपा, सुनील संतोष वारुळे राष्ट्रवादी शरद पवार गट. त्यानंतर प्रभाग क्रमांक 11मधून मनोहर गोरख पाटील भाजपा, सुनील गुलाबराव पाटील शिंदेसेना, किशोर हिरामन पाटील उद्धवसेना, निलेश धर्मराम पाटील राष्ट्रवादी. त्यानंतर प्रभाग क्रमांक 12मधून संगीता त्र्यंबक माळी भाजपा, कल्पना लक्ष्मीकांत माळी शिंदेसेना, रजूबाई सुभाष माळी राष्ट्रवादी अजित पवार गट. त्यानंतर प्रभाग क्रमांक 13मधून सविता राजेंद्र गजेंद्र पाटील काँग्रेस, वंदना चेतन गिराशे भाजपा, लीलाबाई चंद्रसिंग राजपूत राष्ट्रवादी अजित पवार गट. त्यानंतर प्रभाग क्रमांक 14मधून संगीताबाई चंद्रकांत भिल भाजपा, सानुबाई रमेश भिल काँग्रेस, अनुसया उत्तम भिल राष्ट्रवादी अजित पवार गट. त्यानंतर प्रभाग क्रमांक 15मधून प्रवीण राजाराम माळी भाजपा, कलावती सुखलाल माळी राष्ट्रवादी अजित पवार गट. त्यानंतर प्रभाग क्रमांक 16मधून परीक्षित विजय देशमुख काँग्रेस, पुष्पा गोपाळराव सोनवणे राष्ट्रवादी अजित पवार गट, महेंद्र विनायक पाटील अपक्ष, विनोद सुभाष पाटील भाजपा. त्यानंतर प्रभाग क्रमांक 17मध्ये योगेश गुलाबराव कुवर भाजपा, गणेश सत्यलाल भिल काँग्रेस, अर्जुन रामसिंग भिल राष्ट्रवादी अजित पवार गट हे उमेदवार उभे आहेत. आता धुळे जिल्ह्याने जरी महाराष्ट्रामध्ये बिनविरोध होण्याचा झेंडा लावलेला असला तरी जे उरलेले ज्या या नगरपालिका आहेत तर या नगरपालिकेमध्ये मात्र आता घमासान मात्र सुरू झालेलं आहे आणि हे किती दिवस चालेल, कसं चालेल हे काय सांगणं शक्य होणार नाही आहे. तर आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, म्हणजे प्रत्येक मतदारापर्यंत गेला तर त्यांनाही यामधून एक चांगल्या पद्धतीचं हे होईल. परंतु यावेळेस जो निकालाचं मागं जे सांगितलं तर यावेळेस अनक्षेपित असेच निकाल लागणार आहेत हे सत्य आहे. कारण हे पारंपरिक दृष्टिकोनातून आता काही तसे निकाल लागणार नाहीत, पूर्वीच्याप्रमाणे निकाल लागणार नाहीत, आता वेगळे निकाल लागतील. तर धन्यवाद. तर आमच्या या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.